तर मग तोंडाचा कॅन्सर होणे याची नेमकी लक्षणे काय काय असू शकतात?
तोंडाच्या कॅन्सरची लक्षणं, एक तर सगळ्यात पहिले महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्हाला तंबाखू किंवा गुटखा खायची सवय असेल तर तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे आणि तुम्ही जागरूक राहिलं पाहिजे तोंडाच्या कॅन्सरबद्दल. तर तोंडात बरेच दिवसापासून न भरणारी जखम, म्हणजे 3 आठवड्यापेक्षा जास्त तोंडात जखम तशीच राहिली, अचानक दात हलायला लागला किंवा तिथे कुठे गाठ असेल, सूज आहे खूप जास्त, जी तुमच्या नॉर्मल उपचारांनी बरं होत नाहीये, बाकी सगळे दात चांगले, एकच दात हलायला लागलाय, तर ही सगळी कॅन्सरची लक्षणं असू शकतात. बऱ्याचदा कॅन्सरवाल्यांमध्ये इथे मानेला गाठ येते किंवा कुठेही गाठ येते, तर ही गाठ बरी होत नसेल किंवा खूप दिवसापासून असेल तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला निश्चित घेतला पाहिजे.
म्हणजे तोंडाच्या कॅन्सरचा, म्हणजे एखाद्याला तोंडाचा कॅन्सर होण्याचे चान्सेस आहेत, तर मग त्याच्यावर म्हणजे तोंडाचा कॅन्सर होण्याआधी त्याच्यावर उपचार होणं शक्य आहे का आणि तो पूर्ण कॅन्सर म्हणजे नीट होऊ शकतो का?
आता तोंडाचा कॅन्सर हा येण्यापूर्वी त्याच्यात काही लक्षणं असतात ज्याला आम्ही ओरल प्री कॅन्सर म्हणतो. मग तो पांढरा चट्टा असू शकतो किंवा OSMF सारखा आजार असू शकतो किंवा अगदी साधं कारण म्हणजे खूप शार्प असा दात जो सारखा गालावर घासला जातोय आणि त्याच्यामुळे तोंड येतंय, हे सुद्धा पुढे जाऊन कॅन्सर होऊ शकतो जर त्याचा वेळीच उपचार केले नाही. पण हा चट्टा किंवा तोंडातली ही जखम जर आपण तेव्हाच त्याच्यावर उपचार केले तर बऱ्याचशा केसेसमध्ये आपण कॅन्सर होणं थांबवू शकतो. म्हणजे समजा दात घासला जात असेल आणि ते थांबवलं आपण तर ते जखम भरून पेशंट बरा होऊ शकतो. पण याच्याकडे जर आपण या सगळ्या पूर्व सूचना आपण ज्यांना म्हणू किंवा प्री कॅन्सर म्हणू याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा कॅन्सर होऊ शकतो.
आता तुम्ही भरपूर दिवसापासून नाशिकमध्ये आहात, तर मग नेमकी नाशिकमध्ये या रुग्णांची संख्या किती दिसून येते?
नाशिकमध्ये या रुग्णांची भरपूर संख्या आहे. म्हणजे जसं तंबाखू जशी पॉप्युलेशन भरपूर आहे तसेच तोंड येणाऱ्यांची पण खूप मोठी संख्या आहे.
बरोबर आहे,
आणि फक्त नाशिकमध्येच नाही, बाहेर पण आहे. म्हणजे जेव्हा माझ्याकडे पेशंट्स येतात तेव्हा डेडिकेटेड ज्यांना तोंडात जखमा येतात, म्हणजे कॅन्सर असो नसो, कॅन्सरच्या आधी किंवा नंतर सुद्धा तोंडात जखमा असू शकतात, तर त्याचे योग्य उपचार व्हावे असे पेशंट्स खूप आहेत. फक्त एवढंच आहे की त्यांना अजून कुठे जायचं किंवा याच्यावर काय उपचार करायचे याचं अजून माहिती नाहीये किंवा एवढी जागरूकता नाहीये. पण 50 ते 60% पॉप्युलेशनला मी म्हणेन की तोंड आलेलंच असतं.
ओके, ते कॅन्सरचं प्रमाण कमी असतं त्यांच्यामध्ये.
कॅन्सरचं प्रमाण खूप वाढत आहे भारतामध्ये. आता एक्झॅक्ट नंबर्स नाही मला सांगता येणार, पण मला वाटतं दर तासाला साधारण 6 लोक भारतामध्ये कॅन्सरनी मृत्युमुखी पडतात असं फिगर असू शकतं. म्हणजे एवढं तोंडाच्या कॅन्सरची स्थिती खरंच गंभीर आहे आता भारतामध्ये.
हे प्रमाण नेमकी कोणामध्ये जास्त दिसून येतं, नेमकी स्त्री किंवा पुरुषांमध्ये असं काय आहे?
असं नाही म्हणता येणार, पण पुरुषांमध्ये जास्त, कारण तंबाखूचं प्रमाण महाराष्ट्रात तरी तंबाखूचं प्रमाण हे पुरुषांमध्ये जास्त आहे स्त्रियांपेक्षा. आणि तंबाखू बरोबरच जर समजा अल्कोहोल किंवा दारू या दोन गोष्टी, तंबाखू आणि दारू अशा जर याचं जर व्यसन असेल तर या दोन्ही गोष्टी एकत्र येऊन परत त्याचं न्यूट्रिशन चांगलं नसेल किंवा जे विटॅमिन्स आहेत ते सगळे जात नसतील तर या सगळं तंबाखू आणि दारू एकत्र असेल तर कॅन्सरचं प्रमाण जवळजवळ 40 पट जास्त असतं कॅन्सर होण्याची शक्यता. त्यामुळे हे पदार्थ अतिशय हानिकारक आहे आणि त्याच्यामुळेच तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये खूप जास्त वाढतंय.